आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी आमदार हसन मुश्रीफ यांच्यासह बानगेच्या पोलीस पाटलाच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बानगे इथं विनापरवाना कार्यकर्त्यांची बैठक घेतल्याच्या कारणावरून हा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान सत्तारूढ पक्षाच्या दबावाखाली आपल्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला असून हा गुन्हा प्रशासनानं रद्द करावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा आमदार मुश्रीफ यांनी दिलाय.
कागल तालुक्यातील बानगे इथं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या घरी भेटण्यासाठी आमदार हसन मुश्रीफ गेले होते. त्यावेळी आमदार हसन मुश्रीफ यांच्यासह पोलीस पाटील विलास जिरगे उपस्थित होते. त्या ठिकाणी जमलेल्या नागरिकांना संबोधित केल्याप्रकरणी आमदार हसन मुश्रीफ यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल झालाय. या पार्श्वभूमीवर आमदार हसन मुश्रीफ यांनी आज जिल्हाधिकारी दौलत देसाई यांना निवेदन दिलं. बॅनर्स, स्पीकर अथवा इतर साधनांचा वापर केला नसतानाही आपल्यावर जाणीवपूर्वक गुन्हा नोंद करण्यात आलाय.
घरात बसल्यानंतर सुद्धा गुन्हा जर नोंद होत असेल तर हे कायद्यात आहे का दाखवा. मग आता प्रत्येक गुन्हे नोंदवा. तर ते माहिती म्हणजे चौकशी करून माहिती घेतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. नाहीतर म्हटलं मी सहज सोडणार नाही, मी उपोषणाला बसणार नाही म्हणून सांगितलं त्यांना.
सत्तारूढ पक्षाच्या दबावाखाली कागल तहसीलदार चुकीच्या पद्धतीनं काम करतायत. आपल्यावर दाखल केलेला आचारसंहिता भंगाचा गुन्हा रद्द करावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा आमदार मुश्रीफ यांनी दिलाय. अन्य अनेक पक्षाचे नेते अशा बैठका घेतात, त्यांच्यावर गुन्हा का नोंद होत नाही असा सवालही आमदार मुश्रीफ यांनी उपस्थित केला.